हा? अरे भोसडी, अरे भाऊजी म्हणजे भाऊजी, ती मराठी येत नाही ना, तिला मी थोडी थोडी शिकवली.
मीठ टाकी ते.
अरे मीठ नाही, ती रशियामधून बारीक साखर आणलेली.
रशियन काय नाही, त्यावेळेस गोळ्यांना भारा काय गरज होती? ती गोरी गोरी लागत होती, तिला करता तरी येत का?
अय अण्णा.
दिसणार राव, कुठे गेला येऊ? ती बायको गेल्यापासून फार येडा करायला लागला.
अय तात्या, का रे?
तू किती आवाज दिले, आलो.
आईला भो, कुठं होता एवढे दिवस?
अरे आलो आलो.
अरे कुठं होता एवढे दिवस?
अरे काय
बरं वाटलं भाऊ भेटून. बरं आहे, बरं आहे.
कुठे आहे वहिनी, कुठे आहे?
वहिनी आहे घरात, ये रे घरात ये. ये ये ये, 10 वर्षानंतर भेटलोय आता आपण. बस बस बस.
काय काय भारी घर बांधले तो.
हा मग भाऊ, घर एक नंबर बांधलंय. 25 लाख रुपये गेले.
हा काय?
30 लाखाचं नुसतं फर्निचरच केलंय.
अरे माझ्या कुत्र्यासाठी तेवढं.
कुत्र्यासाठी? अरे काही खोटं बोलतो, त्या कोपीत राहतो, माही चेष्टा करतो.
अरे नाही रे.
50 लाखाचं घर आहे मा अख्खं.
कुठे पोर, कुठे?
पोरगी आहे, पोरगी कॉलेजला गेली.
वहिनी कुठे, वहिनी?
वहिनी आहे ना, तुला काय वहिनीचं पडलंय? थांब ना जरा, येईन पाणी बिणी घेऊन, तिला कळतंय. ती साडी बिडी घालीत असेल, तू आलाय चाठाळवानी.
कुठे?
आहे, येईन.
अरे रशियावरून केली ना तो.
हा, रशियाची. मग बाकी काय चाललंय?
अरे निवांत, तुझं काय चाललंय मग?
माझं ठीक चाललंय. बेबी, पाणी आण ग.
आलेत का वहिनी, आलेत?
आल्यात आल्यात, दम घे थोडा. चाठाळवानी करतो. हा? अरे भोसडी, अरे भाऊजी म्हणली भाऊजी. ती मराठी येत नाही ना, तिला मी आज थोडी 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 शिकवली. अरे चाटाळा, तू माझा मित्र आहे म्हणून सोडतो. वहिनीला काय करतो? वहिनी काय लई जाग जा. ती कॉलेजची सवय काय अजून गेली नाही बरं का.
अरे
लय चाटाळवानी करतो.
वहिनी तर शिव्या पण देत राव.
वहिनी शिवाय देतात म्हणजे भाऊजी म्हणली, नीट ऐकत जा, ते संस्कार आहेत.
नाही,
रशियावरून आणली, रशियावरतून आणली म्हणजे काय ईडी का काय? बघितली कधी रशियन?
भारी होत्या.
भारी होत्या. चाटाळवानी करू नको तू. इथे काय लय दिवसातून येणं गेलं, ते महत्वाचं बोल, का म्हणतो?
अरे तुला पोरीने सांगितलं नाही का तू?
नाही सांगितलं. पोरीचं काय म्हणतो?
अरे सोयरिकीचं बोलायला आलोय मी.
कसलं सोयरिकीचं?
अरे माझं पोरग आणि तुझी पोरगी.
काय त्यांचं लफडं बिपडं होतं का काय?
हा, तुला माहित नाही का?
नाही नाही.
अरे काय, लाव, तिला फोन लावून विचार कुठे आहे, बोलव.
थांब, तिला येऊ दे कॉलेजमध्ये.
बघ बघ, फोन लाव.
थांब जरा, लावतो की. तोच पोरगा चाटला असेल तुझ्या.
अरे बघ, तुम्हाला म्हणतोय ना.
हॅलो, कुठे आहे ग?
कुठे कुठे विचार.
कॉलेजमध्ये काय करते एवढं? कॉलेज सुटलं नाही का?
मैत्रिणी होत्या त्या तात्याच्या पोरा सांगतो लफडं आहे ना?
अरे बघ विचार.
खरं सांग. 15-20. अरे तोच पोरगा चाठाळ.
अरे नाही, ती बाकी नाही.
अरे तो तात्या आपल्या घरी आलाय, तू घरी ये, पहिली घरी ये.
बोलव.
काय नाही ते तुमचं काय लफडं आहे मला बघू दे.
बघ बघ, बोलव बोलव, घरी बोलव.
ये लवकर ये, घरी ये, चल.
बघ.
बघ काय बघ, तोच पोरगा चाठाळ आहे. ती म्हणली 10-15 दिवस झाला माझ्या मागं पळतोय तो.
साधारण नाही. अरे त्यांचं चालू आहे, 2 वर्ष झाले.
तुझ्या पोराला कळत नाही का? तुझ्या पोराला जर सांग.
काय बोलायला नाही कळालं का?
माझ्या पोरीला, तुझ्या पोराने माझ्या पोरीला पटवलं असेल. माझी पोरगी आपली गरीब आहे.
पटावलं माहिती काय लहान एक काय मग?
लहान आहे का म्हणजे आता काय करायचं मग?
बरं. अण्णा, आपले संबंध आहे जुने, घ्या जुळवून.
जोडून घ्यायचं म्हणतो.
घेऊ जुळून, जाऊ द्या आता. काय पोरांनी चुका केल्यात, जाऊ द्या.
बर बर, कसं काय करायचं आता?
कसं आता बघ, तू आणि वहिनी ठरव.
तू वहिनीला नको ना अजून, थांब ना. तो पोरग काय करते सध्या?
लग्न करू दे. अरे ते सध्या आता काय शेती बितीच बघते.
शेती बघताय म्हणजे माझी पोरगी काय तुझ्या शेतीला देऊ का?
अरे मग काय झालं?
काय शेती करायला पाहिजे का माझी पोरगी तुम्हाला?
शेती काय कमी
काय आम्हाला 100 एकर शेती आहे आम्हाला.
किती शेती? 100 एकर आहे का? ती का वावरात यायची नाही भाऊ बघ.
वावरात नाही मग
काय तिला पुसायला घरी आणायची का?
हा मग.
हे बरीच शेती बिती आहे ना, माझ्या पोराला करतील, जाऊ दे, ते त्यांना संसार तर करतील नंतर.
हा, शेती इकीन ना पोरग. माझ्या पोरीची शौक लय मोठाले.
एकीन म्हणे तीच शेती घ्यायची का मी?
अरे म्हणजे नाही, शेती चांगली करतोय ना पोरग.
हा, असं म्हण ना.
हा मग जाऊ दे, मग काय माझ्या पोरीचा सांभाळ करीन ना तो चांगला.
करेन करेन. वहिनीला बोलव ना.
हा वहिनी येईन ना.
बघाय बिगाय नको का वहिनी?
काय बघायला वहिनी?
अरे पोराचा फोटो.
पोराचा तू लय चाटाळवाणी करू नको. वय तू आज जाग कडी लावून बस आतमध्ये. चाटाळवाणी करतो तू काय मग?
ए नाही रे अण्णा.
तू कॉलेजची सवय गेली नाही मला माहितीये. मी 12 वर्ष तुझ्या संग कॉलेज
अण्णा.
अण्णा नाही.
पाहिलंय, सगळं वर्ष पूर्ण केलंय कॉलेज.
नाही अण्णा.
तू मला माहितीये रे चाटाळवाणी करतो.
अरे अरे पोराचा फोटो बघाय नको का असं म्हणलं.
सोयरी जुळवायच्या नादात इथं वहिनीला बघायला येतो तू, माहितीये मला.
नाही अण्णा, बोलो बोलो, वहिनीला बोलो.
वहिनीला नको, थांब चहा घेऊन येतो मी. ती वहिनीला आणलं ना तू चाटाळवाणी करशील.
केलं काय? भारी होते राव वहिनी. जाऊ काय? नको भारी. अरे
धर तात्या घे चहा.
अरे तू कशाला आला? वहिनीला पाठवायचं ना.
वहिनीला मी सांगितले कडी लावून बस आतमध्ये. मग आम्ही तात्याला चाटाळे.
अरे काय?
अरे काय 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 पे चहा पे, भारी तिनेच केलाय.
काय रे, काय झालं?
अरे काय चहा आहे का काय? मीठ लागत आहे त्याच्यात.
अरे मीठ नाही, तिने रशियावरतून साखर आणली, तिचा पप्पा आलता परा दिवशी.
अरे असं?
हा.
आणि ती काय दूध काय विषयात आहे काय?
अरे रशियावर फक्त तीच आणली, काही तिच्यासोबत काही नाही आणली.
एवढा पातळ दूध.
पातळ म्हणजे बघ ना किती भारी चहा आहे. मी बघतो चहा पिऊन.
बघ ना.
अरे चांगला आहे चहा.
अरे काय चांगलं आहे, मीठ टाकीत आहे.
खरंच चांगला आहे. अरे मीठ नाही, ती रशियावरून बारीक साखर आणलेली, तिचा पप्पा आलता परा दिवशी.
रशियन काय नाही, त्यावेळेस गोळ्यांना भाडा काय गरज होती? ती गोरी गोरी लागत होती, तिला करता तरी येते का?
येते करता.
काय करता येते तिला?
हे काय चहा बी करते ती, काही बी बोलू नको, करायला फिरायला बोलू नको काही.
काय नाही येत तिला करता. अरे चहा करता येईना तिला.
मग काय येतोय ना करायला.
अवघड दिसतंय. पोरीला येतंय का नाही साहेब?
पोरीला सगळं येतंय.
का पोरीला नाही करता येत?
पोरीला येतंय, ती रशियाहून आणली म्हणून तिला थोडं थोडं त्यांच्या इकडे असाच स्वयंपाक बनवीत होते.
अरे असा मीठ टाकी द्या.
हा, मला झाली आता सवय.
अवघड दिसतंय मला जरा अण्णा तुझं.
अवघड दिसतंय माहिती, 4 एकर इकून तिला आणलंय. असं काय करतो तू?
अवघड वाटतंय. गोऱ्यांना बाळा काय नाही उपयोग झाला.
बाळा म्हणजे 4 एकर गेली तिच्या नादात.
बरं जाऊ दे, बोलव वहिनीला बोलू, त्यांना बघायला नको का?
अरे राहू दे ना, काय बघायला लागतो वहिनीला? तिला बस कडी लावून बसायला सांगितलं आतमध्ये.
अरे अरे जावयाचा फोटो बिटो बघायला नको का?
नाही बघायचं, नाही बघायचं, ती माझ्या शब्दाच्या पुढे नाही अजिबात. तू वहिनीलाच बघत बसशील त्या जावायचा फोटो दाखवायच्या आधी.
अरे बरं नाही रे अण्णा,
बरं जाऊ दे, बाकीची मांडवली करून घे, काय करायचं बोल.
काय करायचं बोल बोल, सांग आता तुला. तुला काय हुंडा बिंडा लागतोय का?
हुंडा बिंडा काय आता, मी फक्त पोरगी देणार आहे, बाकी तू तू बघायचं.
काय अपेक्षा बिपेक्षा आहे काय तुझ्या?
अपेक्षा लई आहेत मोकार, मग आता काय मला नाही वाटत तू ह्याच्याने पूर्ण होत्या. तू हे पोरग शेतीच करते म्हणल्यावर.
अरे शेती नाही, आम्ही काय भिकार विकार आहे काय?
भिकारी भिकारी मे
100 एकर शेती आहे आम्हाला.
अरे राहतो त्या कोपीत, माई पोरगी काय कोपीत राहणार आहे का? फ्लॅट घ्यायला सांग पोराला.
फ्लॅट बीट काय नाही भाऊ, जिथं राहायचं तिथं राहायचं.
हे बघ इथं एसीत राहते ती, एसीत.
अरे एसी चालना, काय झालं काय?
अरे नाही तर पंखा चालू आहे ना, थांब ना, एसी थोडी बंद पडली.
काय आकडा बिकडा पाडला काय?
नाही नाही, आकड्यावर नाही, मीटर असेल बाहेर.
अण्णा तू आकड्यावरलाच माणूस दिसतोय मला जुगाडू.
मग जुगाडूच राहावं लागते, आता मळ्यात राहतो आम्ही.
अरे काय
काय काय काय
जाऊ दे, गप गेलं बोलू ना वहिनीला.
तुझ्या वहिनीला नुसतं मधी मधी आणू नको बरं का, नुसतं वहिनी वहिनी करतो. नाही जा घरी पळ.
अरे तू सोयरिकीचा बोलाय आलोय मी.
मला नाही करायची सोयरी बिरीक, जा पळ. मला नाही सोयरी बिरीक करायची. मग वहिनीला काय धिंगाणामध्ये आणतो.
अरे अण्णा एवढं नाराज होतात का कुठं? आ?
बरं बरं ठीक आहे, मित्र आहे म्हणून तुला काय म्हणत नाही. मला माहिती ना तू किती चाठाळ आहे.
अरे जाऊ दे.
तुझ्यासोबत राहिलोय मी 10, 12, 15 वर्ष, चांगलं माहितीये मला. आता त्या दुबई फाट्यावर गेल्यापासून थोडा सुधारला असशील मला वाटलं, पण नाही सुधारला तू.
अरे काय अण्णा, काय तुझी बायको आहे?
काय अण्णा, काय काय अण्णा, काय बायको आहे बाई तू माझ्या बायको नजर लावशील बरं का.
अरे म्हणलं, अरे म्हणलं ती मारुती असं म्हणलं.
त्याच्यामुळे मी त्याला घराच्या बाहेर नाही आलो, अख्खा मळा बघतोय.
अरे नाही बरं, बोलव ना पोरीला, बोलव ना लवकर.
अरे पोरगी कॉलेजवर गेले, येईन, थांब जरा.
बरं आपलं काय करायचं सोयरिकीचं सांग आता तू.
सोयरिकीचं आता फायनलच करू. तो पण काय म्हणतात त्या, तो पोरग काय व्यसन बिसन करीत नाही ना?
अरे सगळं करीत आहे ते.
काय सगळं करतोय?
अरे काय राव तात्याचे बेवड्या पोराला माई पोरगी देऊ का?
अरे बेवड्या पोराला नाही, तुझ्या पोरीसोबत पण लय करतय.
काय करतोय माझ्या पोरी सोबत?
अरे लय प्रेम करतय.
काय लय प्रेम करतोय? हे प्रेम काय कामाचं नाही भाऊ.
अरे जाऊ दे तात्या.
माई पोरगी चांगली आहे, तिचं वाटोळं करू का मी तुझ्या पोराच्या ताब्यात देऊन?
वाटोळा नाही, दोघं प्रेम करतात, जाऊ दे.
काय प्रेम करताय दोघं? हे प्रेम काय चांगलं आहे का?
जाऊ दे, घेऊ आपण बरोबर सोयरीकी करू.
तू पोरग दारू सोडत असला तुझ्या पोराला पोरगी देतो 100 एकर जमीन आहे म्हणून. मी आता ऐकली माहिती त्या माझ्या बायकोच्या नादात.
दारू बिरू नाही, दारू बिरू नाही, ती खानदानातच आहे आमच्या, ती सोडूच नाही शकत.
सुटूच नाही शकत.
आम्ही पोरगी सोडू शकतो एक वेळी, पण दारू नाही.
नाही द्यायची पोरगी.
अरे जाऊ दे आता, पोरग माग लागलंय,
सोडीन का दारू? सोडीन का पोरग?
पोराने हल्लंय, आलो इकडं, जाऊ दे, घे सोडून.
तुला आणलंय पोरांनी माया पोरीसाठी ना.
अरे जाऊ दे,
अरे माई पोरगी आहे तेवढी भारी.
काय नाही बारी.
काय तो पोरग दारू सोडित असत देतो माई पोरगी बघ.
अरे दारू नाही सुटायची, जाऊ दे आता.
बरं जाऊ दे, मला एक हुंड्यामध्ये मला एक फॉर्च्युनर देऊन टाक आणि माई पोरगी घेऊन जा.
फॉर्च्युनर लुणा होईन तोय तू फॉर्च्युनर लागली का?
हा. लुणाव कुठं हिंडतो? तुला माहिती का मी कोणत्या गाडीत हिंडतो? फॉर्च्युनर देत असला तर पोरगी देतो बघ.
पळे अण्णा, तू काही बोलायला लागला आता.
तात्या म्हणजे आता हीच का आपली दोस्ती? मी बारीक होतो तेव्हा म्हणाय तुला मोठं झालं हे गिफ्ट करतो ते गिफ्ट करतो, अजून घंटा काय गिफ्ट केलं नाही.
दोस्ती नाही, माझ्या अंगावरची कपडे काढशील तू.
कुठं कपडे काढे फक्त माई पोरगी काय फॉर्च्युनरच्या किमतीची कमी आहे का?
फॉर्च्युनर लागली का तुला?
माया पोरीचे 10 फॉर्च्युनरच्या किमती आहे.
अरे काय असं त्या पोरीमध्ये? माझ्या पोरगी चार पोरी घेऊन येतात याच्या.
मग माया पोराने उगाच तुला आणलं का माया पोरी बाई? हा.
अरे काय बरं जाऊ दे, देऊ बघू आपण, देऊ ते पुढचं बघू.
काय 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 बामटा नको माया पुढं. देतो का फॉर्च्युनर? हा चल, दिली तुला पोरगी.
चल
माया पोरीचा पण नीट सांभाळ करायचा.
करू ते बघू आता.
मग तात्या फायनल करून टाकू. आज संध्याकाळी आपण बसू.
फायनल करू. बोलव ना बहिणीला, बोलव ना, फायनल कर.
तू वहिनीला मध्ये आणू नको.
अरे माहितच नको आता जायला मला, बाकी जाऊ मग, करू फायनल रात्रीच बसल्यावर.
जा ना मग. हा संध्याकाळी बसू आज आपण.
ओके जाऊ का?
चालेल चालेल, फोन करतो संध्याकाळी तुला.
हो चल चल
चालेल चालेल. तात्या आता मला जरा बरं वाटतंय, आपली मैत्री अशी पुढे जाईल.
जाऊ.
तो पोरग कसं आहे पण मला दाखवलं नाही तो फोटो.
अरे लय भारी ते,
पोराला बघायला आणि एकदा.
100% पुढच्या वेळेस.
काय मग बाकी काय नाराज बिराज नाही ना?
नाही नाही जाऊ का?
ना?
नाही रे नाराज नाही, तेवढं बहिणीला बोलावलं असतं तर.
नाराज तू त्या वहिनीला 3 बाऱ्यामध्ये आणू नको, तुला सांगतो. नाही पोरगी बी द्यायच नाही त्या पोराला.
नाही
मग हाणू दे तुला त्या पोराने मोका.
सोयरिकीच्या वेळेस येतात ना मग तेव्हा बघू.
हा मग आज काय तवा बघू तुला संध्याकाळी खर्च करतो, नाराज बिराज नको.
बरं जाऊ दे. नाही नाही
चालन चालन, भेटू मग संध्याकाळी.
चल जाऊ का?
हा हा.
एकदा बोलतो का बहिणीला?
अरे गप ना भाऊ, वहिनी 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 करतो नुसता, नाही तर मी झापडीत भाऊ आडवा करीन.
जा तुम्ही आता. अरे चालू आहे ना भाऊ.
18 गाडी घेऊन आला माझ्या पोरगी बघायला.
अरे
गाडी चालू आहे ना काय आहे ना?
वहिनी तुझी नाही फॉर्च्युनर लागत का तुला?
काय लुना कुठं लुना आहे? तिकडं आतमध्ये पार्किंग आहे खाली, तिकडं गाडी लावली.
होईन होईन, चालू चालू होईल. हुंडेच भेटली.
उद्याच भेटलेली मला सांगतो होणार नाही.
चालेल चालेल.
ह्यो तात्या आहे ना लय चाटाळे, त्याची कॉलेजची सवय काय अजून गेली नाही. ही पोरगी द्यावा का नाही असं झालंय आता. 100 एकर जमीन आहे, फॉर्च्युनर बी भेटती. त्या कोपीत राहतो तू. हा, तिच्या मी शिकवले आता.
हा, काय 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 शिकवलं याचं? आलं का? अरे, आले आले आले.
तो असं म्हण धरा भाऊजी.
याने घाण केली का नाही? हा, चांगलं चाललं होतं. याला उत्तरी
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
हे शॉर्ट युट्यूबला टाका. शीश का?
अरे अरे, म्हणजे ती.
हे जाऊ रे, गावात.